साताऱ्यातील अजिंठा चौकातील बजाज फायनान्सच्या घेतलेल्या कर्ज प्रकरणी लावल्या गेलेल्या तगाद्याने एका मागासवर्गीय महिलेने आत्महत्या केल्याने या घटनेमुळे असंतोष पसरल्याने साताऱ्यातील उद्धव ठाकरे गटाचे शिवसैनिकांनी बजाज फायनान्सचे कार्यालय फोडले. मागील काही दिवसांपूर्वी बजाज फायनान्स कर्मचाऱ्यांनी एका दलित महिलेला घेतलेल्या कर्जापोटी हप्त्यासाठी तगादा लावला होता. त्यामुळे या महिलेने विष पिऊन आत्महत्या केली होती. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना बजाज फायनान्स हे पैशासाठी त्रास देत असल्यामुळे तसेच त्या महिलेच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याने सर्वसामान्य जनतेमध्ये बजाज फायनान्स विरोधात असंतोष पसरला होता. आज सकाळी 12च्या सुमारास शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी बजाज फायनान्स कार्यालयाची तोडफोड करत सातारा जिल्ह्यात बजाज फायनान्स कार्यालय बंद करण्यात यावे अशी मागणी केली व कार्यालयाला टाळे ठोकले. यानंतर शहर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी आंदोलकांना ताब्यात घेतले आहे.
आजपासून साताऱ्यामध्ये बजाज फायनान्स.
लोकांनी पैसे बी भरू नका त्यांचे.
शिवसेना, शिवसेना, शिवसेना!
जय महाराष्ट्र. आज शिवसेना सातारा जिल्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं मी जिल्हा प्रमुख या नात्यानं माझ्याबरोबर असणारी सर्व टीम यांनी शिवसेना स्टाईल काय असती ती आज फायनान्स कंपनीच्या ऑफिसला दाखवून दिलेली आहे. अत्यंत माजोरी, उर्मट आणि नीच प्रवृत्तीची कंपनी कुठली असेल महाराष्ट्रामध्ये तर ती बजाज फायनान्स आहे. परवा दिवशी याच कंपनीच्या अतिरेकी वसुलीमुळं, अतिरेकी पद्धतीच्या वसुलीमुळं एका मागासवर्गीय समाजातल्या निष्पाप बाईला आपला जीव द्यावा लागलेला आहे. त्या बाईनं आपला नुसता जीव गमावलेला नाही, अख्खं कुटुंब उद्ध्वस्त झालेलं आहे. पैशाच्या ताकदीवर यांना मगरुरी आलेली आहे. कुणाच्याही घरात घुसायचं, कुणाच्याही घरात घुसायचं, दादागिरी करायची, धतिंग करायची. शिवसेना यापुढं प्रत्येक फायनान्स कंपनीला समजून सांगते, आपल्या कुत्र्यांना आवरा, नाही तर पिसाळलेल्या कुत्र्याचे काय हाल करतात ते तुमच्या सगळ्यांना माहीत आहे. आणि ही मोहीम आता शिवसेनेनं हातात घेतलेली आहे. आम्हाला किंवा आमच्यावरती प्रशासनाला काय कारवाई करायची ती करू दे. लोकांचे जीव गेले तरी या सरकारला जाग येत नसेल तर शेवटी रस्त्यावर उतरून आम्हाला कायदा हातात घ्यावा लागेल. आणि आम्ही कायदा हातात घेतल्यावरती आम्हाला काही शासन झालं तरी हसत हसत आम्ही लोक ते सगळे शासन मंजूर करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.